जगात म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्राच्या मातीत, या भारत विश्वामध्ये असं एकच खातं आहे जे आजपर्यंत भ्रष्ट झालं नाही, आजपर्यंत भ्रष्ट नाही. त्याने कधी कोणाच्या रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार केला नाही. मी जर बरोबर बोलत असेल तर त्याने जेवढ्या ताकदीनं रावण मारला तेवढ्याच ताकदीनं मरणाने राम मारला, जेवढ्या ताकदीनं कंस मारला तेवढ्याच ताकदीनं त्याने कृष्ण मारला. तर आता हे राम गेला, कृष्ण गेला, साधू संत गेले, हे तर सगळ्यांचं गेले. दिगंबरी शुभ्र विभूती म्हणा किंवा मग येथे नाही उर आले अवतार, हे सगळ्यांचं बहुतेक पाठ आहे. मला आणखी त्याच्या पुढं जाऊन बोलायचंय, मला आणखी थोडं समजून सांगायचंय, मला तुमच्याबरोबर मरणाच्या विषयावर बोलत असताना आणखी तुम्हाला थोडंसं पुढं न्यायचंय. पुढं न्यायचं ह्या अर्थाने तुम्ही सगळी माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, अधिकारानं ज्येष्ठ माणसं आहे. ह्या शास्त्राने चिरंजीव पद बहाल केलं होतं किती जणांना? चिरंजीव पद, चिरंजीव पद म्हणजे नेमकं काय? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ह्या लोकांना मृत्यू येणारच नाही, असं भगवंताचं वरदान आहे ह्या सगळ्यांना, ह्या सगळ्या जणांना, 7 जणाला, कुणा कुणाला. यादी ऐका, फक्त यादी ऐका साळुंके साहेब. यादी जर पहिल्यापासून सांगायची झाली, चिरंजीव या जगामध्ये कोण कोण? पहिला अश्वत्थामा चिरंजीव आहे, दुसरा बिभीषण चिरंजीव आहे, तिसरा बळीराजा चिरंजीव आहे, चौथे महर्षी व्यास चिरंजीव आहेत, पाचवे कृपाचार्य चिरंजीव आहेत, सहावा परशुराम चिरंजीव आहे आणि सातवा गावोगाव ज्याची मंदिर आहेत तो मारुतीराया हनुमंतराय चिरंजीव आहे. एवढे सगळे जर चिरंजीव असतील, एवढे सगळे जर चिरंजीव असतील, थोडंसं माफ करा मला, माझा स्वतःचा स्पष्ट प्रश्न आहे, हे 7 लोक चिरंजीव होते. चिरंजीव याचा अर्थ कधीच मरणार नाही असं यांना वरदान होतं. जर हे 7 चिरंजीव आहेत तर या 7 जणांपैकी किती जणांना तुम्ही देहरूपानं भेटू शकता? ह्यातलं तुम्हाला देहरूपानं कोण भेटेल काय? एक क्षणभर असं समजा की आपल्याला ह्यातल्या कोणाला तरी बघायचं आहे. अश्वत्थामा बघायला मिळेल? नाही बघायला मिळायचा. बळीराजा बघायला मिळेल? नाही बघायला मिळायचा. शेवटी चिरंजीव होते, पण चिरंजीवांना सुद्धा हे जग सोडून जावं लागलं, देहरूपानं त्यांना शिल्लक राहता आलं नाही. अर्थात मग तुम्ही त्याच्या पाठीमागं कितीतरी विज्ञान लावाल, अध्यात्म लावाल, तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तमाची उरे कीर्ती माझे, असं असा कीर्ती मागे असं म्हणून तुम्ही हे जोडून द्याल.
कीर्ती मागे.
पण माझं स्वच्छ मत असं आहे, मरणाने आजपर्यंत चिरंजीव पद बहाल केलेल्यांना सुद्धा सोडलं नाही. मरण हे मानवी आयुष्यातलं अंतिम सत्य आहे, मरावंच लागतं. या गोष्टीचा विचार मांडण्यासाठी मी तुमच्या पुढे उभा आहे.
पण निवडलेल्या अभंगावरती जर चिंतन मांडायचं झालं, निवडलेल्या अभंगाचं जर विवेचन करायचं झालं, निवडलेल्या अभंगाची जर परिभाषा सांगायची झाली, तर माझं स्वतःचं मत असं, जगद्गुरु तुकोबारायांनी जेवढे म्हणून अभंग लिहिले त्या प्रत्येक अभंगाला काहीतरी पूर्वपीठिका आहे. त्या अभंग उगीच सुचले म्हणून लिहिले नाहीत, काहीतरी घटना घडलेली असायची, काहीतरी कारण घडलेलं असायचं आणि मग जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाची रचना केलेली असायची. जो अभंग सेवेला घेतला आहे, ह्या अभंगाची खूप खूप मोठी खूप मोठी पूर्वपीठिका आहे. पूर्वपीठिका म्हणण्यापेक्षा या अभंगाचा खूप मोठा अधिकार आहे. तो अधिकार या दृष्टीनं त्या अभंगाचा इतिहास तर ते असा आहे. पाठीमागल्या काही दिवसापूर्वी गाथेवरती संशोधन सुरू झालं. कुठं? देहूत. काय संशोधन सुरू झालं? गाथेची प्रकरणानुसार विभागणी करायचं ठरवलं. म्हणजे आपण जसं म्हणतो नामपर प्रकरणातला अभंग, भक्तीपर प्रकरणातला अभंग, उपदेशपर प्रकरणातला अभंग, मागणीपर प्रकरणातला अभंग, कालापर प्रकरणातला अभंग, हे काही तुकोबारायांनी लिहिताना असं प्रकरण वाईज लिहिलं नव्हतं, प्रकरणानुसार लिहिलं नव्हतं. तुकोबारायांनी गाथा स्वतःच्या मर्जीनुसार लिहित राहिले होते. ज्या ज्या गोष्टी जशा जशा घडतील तशा तुकोबाराय लिहित राहिले. पण महाराज त्या गाथेवरती पाठीमागल्या काही दिवसापूर्वी देहूत संशोधन सुरू झालं. संशोधनासाठी चार महात्मे एकत्र आले आणि त्या चौघांनी मिळून संशोधन केलं. कोण कोण एकत्र आले नाव ऐका. त्या महात्म्यांमध्ये पहिलं नाव सध्या जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गुरुनाम गुरु संदीपान महाराज हासेगावकर एक, दुसरे संतवीर युवक मित्र बंडा तात्या कराडकर दोन, तिसरे गाथा मंदिर समितीचे अध्यक्ष पांडुरंग बाबा घुले तीन आणि गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत. हे चार महात्मे एकत्र आले आणि त्या चौघांनी मिळून गाथेवरती संशोधन सुरू केलं. म्हणजे प्रत्येक अभंग कोणकोणत्या प्रकरणात बसतो याचं याचं त्यांनी वर्गीकरण सुरू केलं. आणि वर्गीकरण सुरू करत असताना सगळे अभंग नजरेखालून जात असताना हा अभंग त्यांच्या समोर आला. कोणता? माझ्या वडिलांची मिरास गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. अभंगाबद्दल बोलत असताना दोन महात्म्यांमध्ये मतभेद झाले. कोणाकोणामध्ये?
युवक मित्र गुरुवर्य बंडा तात्या कराडकर आणि गुरुवर्य पांडुरंग बाबा घुले ह्या दोघांमध्ये मतभेद झाले. मी आणखी एक वाक्य सांगतो, मोठ्या माणसांमध्ये मतभेद होतात, मनभेद होत नाहीत. त्यांची मतं एकमेकांपासून वेगळे असू शकतात, पण ते मनाने एकमेकांपासून. माझा काय बाबा आवाज कमी केला काय मला कळणार. मी तुमच्या नव्हतोच, कशातच नव्हतो. मी आल्यापासून तुला वाढव बी म्हणलो नाही, काहीच नाही. चांगला लागला होता माझा माईक, तुमचंच चाललं होतं. मी तुमच्या ह्याच्यात नव्हतोच कुठंच, आपलं माझं माझं मी हा असो. बघा, मोठ्या मोठ्या महात्म्यांमध्ये मतभेद होतात, मनभेद होत नाहीत. गुरुवर्य युवक मित्र बंडा तात्या कराडकर आणि पांडुरंग बाबा घोले या दोघांमध्ये मतभेद झाला. मतभेद म्हणजे काय झाला? तात्या आणि पांडुरंग बाबा या दोघांचं मत असं आलं. पांडुरंग बाबा घुले म्हणत होते, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा हा अभंग करुणापर प्रकरणातला आहे. आणि तात्या म्हणत होते, नाही नाही, अहो हा अभंग तुकोबरायचं देवाबरोबर असणारं भांडण आहे. पांडुरंग बाबा म्हणे, काय संबंध आहे अहो तात्या, तुम्ही नीट ऐका, अभंग नीट वाचा. नीट वाचला की तुमच्या लक्षात येईल, नीट वाचला की तुमच्या लक्षात येईल. अभंगामध्ये काही केलं नाही, सहज तुकोबाराय देवा पुढं उभा राहिलेत आणि एवढंच म्हणलेत, देवा माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी, वंश परंपरा दासमी अंकित, तुका मोकलित लाज कोणा. एवढं स्वच्छ बोललेत. तात्या म्हणे, नाही नाही तसं नाही, तुम्ही खालच्या पट्टीमध्ये वाचताय म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. फक्त एक पट्टी वर घ्या, स्वराची एक पट्टी वर घ्या आणि थोडा रागात वाचा बरं. मग तात्यांनी वाचून दाखवला, तात्यांनी वाचून दाखवला. तात्या म्हणे, अभंग असा वाचा कसा, तुकोबाराय देवा पुढं उभा राहिले, तुकोबाराय देवा पुढं उभा राहिले आणि देवाला म्हणले, देवा ए तुझी चरण सेवा ही माझ्या बाप दाद्यानं कमावलेली मिरास आहे, फुकाट नाही मिळाला आम्हाला ते, त्याच्यासाठी आमच्या बाप दाद्याने उपाशी राहून पारणं केले आणि देवा एवढं उपाशी राहून प्रामाणिक जगून सुद्धा आमच्या वाट्याला दुःख येत असेल तर तुला लाज वाटली, असं वाचा बरं म्हणे.
आता ऐका, भांडण दोन बाजू नाही. एक जण म्हणे संवाद आहे, एक जण म्हणे वाद आहे. तात्यांना गुरुवारी पांडुरंग बाबा घुलेंनी प्रश्न विचारला होता, तात्या तुम्ही म्हणत असाल तर क्षणभर मी मान्य करतो, हा अभंग वाद आहे, हा अभंग भांडण आहे. ताट बसा, ताट बसा सगळे, हा अभंग भांडण आहे. फक्त मला सांगा तात्या, भांडणाचं मूळ असतं कशात किंवा भांडणाची सुरुवात नेमकी कुणापासून? मी तुम्हाला विचारतोय. भांडणाच्या आधी तो यावाच लागतो, तो आल्याशिवाय भांडण होत नाही. तो कोण? हा बरोबर सांगताय बाबा तुम्ही. क्रोध, राग, भांडणाचं मूळ रागात आहे. राग आल्याशिवाय भांडण होऊच शकत नाही. आणि तुम्ही आठवाभर जरा शांत बसून तुम्ही सगळेजण कुणाशी ना कुणाशी आजपर्यंत एकदा तरी, एकदा तरी राग आल्याशिवाय भांडण नाही काय? तुम्हीच नाही, तुम्ही आठवा, तुमची सासू सुनाची भांडणं झाली, राग नाही आता झाली? नाही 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 नाही, बिगर रागाची भांडणं कधीच झाली नाहीत तुमची. बहुतेक बहुतेक अगोदर एकमेकींबद्दल प्रचंड राग यावा लागतोय आणि एकदा राग आला की मग आगा या या या, तुमचा राग दोघींच्या घराचं खानदान जोपर्यंत एकमेकीला तुम्ही सांगत नाही तोवर तुमचा राग शांत होत नाही. एकमेकीच्या खानदानाचा पूर्ण बायोडाटा एकमेकींच्या समोर मांडून टाकतात. मी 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 स्वच्छ विचारतो, गुरुवर्य पांडुरंग बाबांनी तात्यांना विचारलं होतं, तात्या क्षणभर तुम्ही म्हणता ते मान्य, हा अभंग म्हणजे तुकोबारायचा देवाबरोबर असणारा वाद आहे, पण अडचण अशी आहे, वाद घालायचा म्हटलं की अगोदर राग यावा लागेल. आणि सांगा फक्त तुकोबारायांना राग कशाचा येऊ शकतो? येईल वय. मंबाजी बुवानं बोराटीच्या काट्यानं मारलं होतं तरी राग आला नव्हता. नाही, शोभा कासाराच्या बायकोनं अंगावरती उकळणारं पाणी ओतलं होतं तरी राग आला नव्हता. गावानं भजन करतो म्हणून गाढवावर बसवलं, धिंड काढली, तोंडाला काळ फसलं, राग आला नव्हता. शौचालयाला गेले आणि शौचालयाला गेल्यानंतर भगवंताचं नामस्मरण करत होते, म्हणून रामेश्वर भट्टाने शौचालयावरून माघारी आल्यानंतर हात पकडला आणि तुकोबारायांना गावच्या पंचायतीच्या समोर उभा केलं.
गावच्या पंचायतीला सांगितलं, हा तुकाराम बुवा शौचालयाला गेला तरी भगवंताचं नामस्मरण घेतो, पाचवा वेद लिहिला म्हणतो, पाचव्या वेदाची निर्मिती केली म्हणतो आणि अमंगळ ठिकाणी मंगळ असणाऱ्या देवाचं नाव घेतो. सांगा याला शिक्षा नेमकी काय करायची? बहुतेक पंचायतीला तेच अपेक्षित होतं. का पंचायत विरोधात होती मला माहीत नाही, का पंचायत विरोधात होती मला माहीत नाही, पण आजही समाजामध्ये चांगल्या लोकांच्या विरोधात बरीच माणसं उभा राहतात. तर माझी स्वतःची स्वच्छ धारणा अशी झाली, वारकरी संप्रदायामध्ये जगत असताना भावना अशी झाली की किती माणसं विरोधात गेली तरी आपल्या पद्धतीनं आपण परमार्थ करावा, आपल्या वाटेने आपण परमार्थ करावा. एखाद्यानं नावं ठेवली म्हणजे आपला परमार्थ थांबू नये आणि एखाद्याने स्तुती केली म्हणून आपल्या परमार्थाने वेग घेऊ नये. दुसऱ्यावरती आपला परमार्थ लादूच नाही. आपल्या परमार्थाची दिशा ही आपल्या विचारावरती अवलंबून असावी. मला जाणीवपूर्वक सांगू द्या, गावाच्या पंचायतीच्या समोर उभा केलं आणि पंचायतीनं निर्णय दिला, तुकाराम बुवा आजपासून मुखातून अभंग गायचाच नाही. पण एवढे प्रामाणिक तुकोबाराय हात जोडून सांगितलं, तुम्ही एवढं म्हणता म्हणल्यावर माझ्या विटेवरच्या मालकाची इच्छा असेल मी अभंग गाऊ नाहीत म्हणून. सांगा सांगा, आजपासून पुढं अभंग नाही म्हणायचो, पण आजपर्यंत जे अभंग गायले लिहिले त्याचं काय करू? त्याचं आजपर्यंत गायलेले अभंग एकत्र करा आणि इंद्रायणीच्या डोहामध्ये नेऊन बुडवून द्या. ए सगळ्या वह्या एकत्र केल्या, अभंग ज्या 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 पानावरती लिहिले होते ती सगळी पानं एकत्र केली, अभंग उचलून डोक्यावर घेतली. शेजारी उभा असणाऱ्या गंगाधरपंत मावाळांनी आणि बहिणाबाईंनी सांगितलं होतं, बुवा कुठं लोकाच्या नादी लागता, लोकाचं ऐकून एवढे पवित्र असणारे अभंग बुडवू नका हो, लोकाचं ऐकून पवित्र अभंगाला पाण्यामध्ये टाकू नका. तुकोबाराय सांगतात, दिलेल्या शब्दाशी जर मी बेईमानी केली तर मी अधम ठरेल. ए गाथा बुडवली तरी राग आला नाही, उकळणारं पाणी वतलं तरी राग आला नाही, बोराटीच्या काट्यानं मारलं तरी राग आला नाही, गाढवावर बसून धिंड काढली तरी राग आला नाही. मग जर देवाबरोबर तुकोबरायचं भांडण म्हणता, गावातल्या लोकावरती न रागवलेले तुकोबाराय देवावर रागवतील कसे, देवाबरोबर भांडतील कसे? आणि भांडले असतील तर त्याच्या पाठीमागं कारण नेमकं काय झालं? मुळात झालं असं, त्या तुकोबारायांच्या काळात प्रचंड मोठा दुष्काळ पडला. आई मेली, बाप मेला, बायको मेली, पोटचा पोरगा टाचा घासून मेला, दावणीचा बैल वैरणी वाचून मरून गेला.
विशाल बुवा, तुकोबारायांच्या डोळ्याला पाणी आहे. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता मज भीक कोण घाली, ही तुकोबारायांची अवस्था आहे. समाजाच्या पुढं जाऊन सांगत होते, तुमच्यावर वेळ आलती तेव्हा मी तुम्हाला दिलत, आज माझ्याकडं घरात खायला अन्न नाही, स्त्री एक अन्न अन्न करता मेली, ही माझी अवस्था आहे.
माझी अशी इच्छा आहे आज तुम्ही मला द्यावं. ए नाही दिलं कुणी.
उलट तुकोबारायांची झालेली अवस्था बघून विटेवरचा मालक हसत होता. बुवा, असं कसं शक्य आहे? तुकोबाराय रडत असताना पांडुरंग हसेलच कसा? हसला कशासाठी? हसला एवढ्यासाठी, त्याच्या मनात विचार असा आहे, 8 पिढ्या झालं भक्ती करतायत, पण आजपर्यंत काही मागितलं नाही. आता घरात खायला अन्न नाही, अशा अवस्थेत जर तुकोबाराय पंढरपुरात आले तर काहीतरी मागतील, त्यांनी काहीतरी मागावं, मी देऊन टाकावं, मी त्यांच्या भक्तीच्या कर्जातून मुक्त होईल. याच्यासाठी विटेवरचा मालक हसत होता.
ए तुकोबारायांनी सगळा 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 हा दुःखाचा बोजा स्वतःच्या अंतकरणावर ठेवला आणि पंढरपूरला निघाले.
का रागवले तुकोबाराय? चंद्रभागेला स्नान झालं,
भक्त पुंडलिकाचं दर्शन झालं.
दर्शन बारीत उभा राहिले. तुकोबाराय दिसतात जगाचा मालक, मागण्याची आस पाहे मुखाकडे या न्यायानं तुकोबारायांकडे बघत उभा राहिला. विटेवरच्या मालकाच्या समोर आले. आई मेली, बाप मेलाय, बायको मेली, पोटचा पोरगा टाचा घासून मेलाय आणि दावणीचा बैल वैरणी वाचून मेलाय. अशा अवस्थेत तुकोबाराय काहीतरी मागतील अशी अपेक्षा विटेवरच्या मालकाला होती. तुकोबारायांनी विटेवरच्या मालकाच्या पायाला घट्ट मिठी मारली.
पांडुरंगाच्या पायाला कडाडून मिठी मारली
आणि विटेवरच्या मालकाला एवढंच मागितलं, देवा सदा माझ्या डोळा
जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, विठू माऊलिये हाच वर देई, संचारुनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. एवढंच मागितलं. तुकोबाराय मागं सरले. ए विटेवरच्या मालकानं तुकोबारायांकडे बघितलं, तुकारामा कोणत्या हाडामासाचा तयार झालास रे? जागीरदार जरी माझ्या समोर येऊन उभा राहिला तरी मागितल्याशिवाय माघारी जात नाही. जागीरदार जरी माझ्या समोर येऊन उभा राहिला तरी हात पसरल्याशिवाय माघारी जात नाही. आई मेली, बाप मेलाय, बायको मेली, पोटचा पोरगा मेलाय, आणि अशा अवस्थेत सदा माझ्या डोळा जडो तुझी मूर्ती म्हणतो की काय? विटेवरच्या मालकानं तुकोबारायांच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, तुकारामा ऐका, का चिडले, का रागवलं? तुकारामा संसारातलं काहीतरी मागा, अन्यथा पुन्हा माझ्या पायाला हात लावायचा नाही. तुकोबाराय म्हणले, काय म्हणला? म्हणले सांगितले की काय, संसारातलं काहीतरी मागा, ते नाही. त्याच्यानंतर काय म्हणला? पुन्हा माझ्या पायाला हात लावायचा नाही. कोणाच्या पायाला? पांडुरंग म्हणला माझ्या. पांडुरंगा विसरला बहुतेक. काय पंढरपुरात आला नाही तू? मग आम्ही वारकऱ्यांनी आणलाय आणि याला रूपावळे करोनी खळे हरिदासी. राग येईल आता तुला, तुझ्या पायाखालची वीट तू येताना घेऊन आला का आम्ही दिली? हा, तुझ्या पायाखालची वीट हे वारकऱ्यांनी तुला दिलेलं दान आहे. तुझे पाय हे वारकऱ्यांनी तुला दिलेलं दान आहे. तुझा देह हे वारकऱ्यांनी तुला दिलेलं दान आहे. तुझं सुंदर रूप हे वारकऱ्यांनी तुला दिलेलं दान आहे. तुझ्या डोक्यावरती असणारा मुकुट ते तुझ्या कमरेला असणारा पितांबर, ह्या सगळ्यावरती वारकऱ्यांचा अधिकार आहे. देवा, आजपर्यंत तू जेवढ्या जेवढ्या रूपाने उभा राहिला तेवढ्या सगळ्यावरती आमच्या वारकऱ्यांचा अधिकार आहे. आम्ही वारकऱ्यांनी जर तुझी वारी केली नसती कोण तुला देव म्हणलं असतं? आम्ही वारकऱ्यांनी तुझं भजन केलं नसतं कोण तुला देव म्हणलं असतं? आम्ही वारकऱ्यांनी तुझं कीर्तन केलं नसतं कोणी तुझं देव पण मान्य केलं असतं? पांडुरंगा पायाला हात लावायचा नाही म्हणतो काय? आजपर्यंत जेवढे जेवढे अवतार झाले तेवढ्या प्रत्येक अवतारामध्ये मी तुझ्या बरोबर आहे. जे जे झाले अवतार.